ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील श्री स्वामी समर्थ महाराज आध्यात्मिक केंद्र आळेफाटा येथे गुरुवारी साप्ताहिक आरतीवेळी स्वामींचे लाडके सेवेकरी दादा श्री आप्पासाहेब गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री गणेशदादा बनकर यांच्या सहकार्याने ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण आरतीसाठी जमलेल्या स्वामी सेवेकऱ्यांकडून करण्यात आले.
श्री स्वामी समर्थ, ओम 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 श्री स्वामी समर्थ, ओम.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
स्वामी नाम घेता मिळते अवदुंबराची छाया. स्वामी नाम घेता मिळते अवदुंबराची छाया. सदा पाठीशी राहुनी देती माऊलीची माया. आदिमायचे रूप गोजिरे कुंकू कपाळी साजे. आदिमायचे रूप गोजिरे कुंकू कपाळी साजे. तिन्ही लोकी ब्रह्मांडी नाव स्वामी समर्थ गाजे. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.